दिल खुश हो जाएगा ऐसा इसमें अलग क्या है?
हाँ,
30 रुपयापासून dosa स्टार्ट आहे ते वन. Welcome to PR ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली PR की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हाय फ्रेंड्स, आपण आहोत मुलुंड ईस्टला आणि मुलुंड ईस्टला आपण आहोत बालाजी dosa कॉर्नरला. म्हणजे हे खरं तर शॉप नाही आहे, एंडेवर बिल्डिंग जुनी तुम्हाला माहिती असेल तर एंडेवर बिल्डिंगच्या बाहेर हा डोसावाला बसतो आणि खरंच खूप छान टेस्ट आहे. बरीच वर्ष झाली म्हणजे आम्ही इकडे आलो की इथे डोसेवाल्याकडे आमचे पाय आपोआप वळतात. आज तुम्हाला मी दाखवणार आहे तिथले डोसे कसे बनतात आहेत. भरपूर गर्दी असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे डोसे आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण आज इथे टेस्ट करून बघणार आहोत आणि तुम्हालाही सांगणार आहे कशी टेस्ट येते. तर बघूया कसे बनतात डोसे. या फ्रेंड्स, हे व्हिडिओ बनवताना या उद्योजकांकडनं आम्ही एक रुपयाही चार्ज घेत नाही हे तुम्हालाही सांगायला आवडेल आणि त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करणं आमचं चॅनल हेच आमच्यासाठी बक्षीस असेल. असे बिझनेसचे व्हिडिओ पाहून आपण सुद्धा नक्कीच इन्स्पायर होतो ना. डोसे बनवायचं काम सतत सुरू होतंच, वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवणं सुरू आहे आणि तुम्ही बघता इथे dosa अगदी पातळ बनत नाही, त्याच्यामुळे थोडासा जाडसर जरी dosa असला तरी सुद्धा तो क्रिस्पी असतो, हे महत्त्वाचं. 120 प्रकारचे डोसे आहेत आणि बरेच त्यांचे खूप सेलिंग आहेत. तर आपण आता बघणार आहोत काय काय बनतंय इकडे. आता मैसूर मसाला बनतोय, तुम्ही प्रिपरेशन बघताय. त्याचा फास्ट सेलिंग कौन सा है? ज्यादा सबसे ज्यादा कौन सा चलता है?
सबसे ज़्यादा मैसूर मसाला है, चीज़ चिली है, पनीर चिली है, केरला dosa है.
अच्छा, आपण सगळेच घरी सुद्धा डोसे बनवतोच, पण इथे असं गाडीवर येऊन dosa खाण्यात मजा काही वेगळीच. हॉटेलमध्ये सुद्धा छान छान डोसे मिळतातच, पण इथली टेस्टच वेगळी आहे हे मी तुम्हाला जरूर सांगेल. तुम्ही इथे रेटसुद्धा पाहताय, अगदी रिझनेबल रेट्स आहेत. आपण त्याची सुद्धा माहिती घेऊच या. आणि बटर एकदम भरभरून घालतायत <laughs> आणि आपण बघतोय कोळशावरती बनतायत. मेन म्हणजे आपण त्याचं शेगडी जे बघतोय कोळशावरती बनतात ते डोसे, गॅस नाहीये. नहीं है तो उसमें कुछ टेस्ट में फर्क आता है?
हाँ, टेस्ट में फ़र्क आता है ना।
तो
कोयले में थोड़ा स्टीम थोड़ा अच्छा उससे होता है और वो गैस में क्या है ना, थोड़ा टेस्ट नहीं आता है।
अच्छा, तो उसका अलग टेस्ट इसलिए है, डोसाची स्पेशलिटी वो है बेसिकली. डोसे आता सर्व केले जात आहेत. तुम्ही बघताय बटर पेपर घातलेला आहे व्यवस्थित. और क्या आपके इधर अलग क्या है? अभी ये कौन सा dosa बना है?
ये सादा dosa है।
अच्छा, चटणीमध्ये आपण बघू शकतो बर्फ घातलेला आहे, थंडगार चटणी दिली जाते. हे आता उन्हाळ्यामध्ये मस्त आहे खायला. और कौन सा स्पेशल आपका dosa?
हाँ, स्पेशल बहुत है इधर, जैसे कि दिलखुश dosa है, जीनी dosa है, लेस dosa, दिलखुश dosa.
दिल खुश dosa.
अभी आपका दिलखुश dosa ही बना रहे हैं।
अच्छा, और एक बात है कि स्टार्टिंग रेट क्या है वो dosa का?
और स्टार्टिंग रेट 30 रुपये है सादा dosa.
अच्छा, और maximum?
और masala dosa Maximum last में 170.
अच्छा, आपण बघतोय अगदी 30 रुपयापासून dosa स्टार्ट आहे ते 170 मॅक्झिमम रेट आहे डोस्याचा. कौन सा ज्यादा चलता है आपका?
और बहुत ज़्यादा में मैसूर मसाला है, पाव भाजी dosa और चीज़ चिली है, ये सब रनिंग dosa है।
अच्छा अच्छा, कितने साल से आप करते हैं?
हाँ, ये इधर 10-15 साल हो गया।
10-15 साल. मुलुंड में इधर और कहीं आपका है की इधर ही है?
हाँ, इधर ही। नहीं नहीं, इधर ही है।
बरेच कस्टमर सुरू आहेत, विचारूया कसा वाटतोय dosa. नमस्कार, काय कुठला dosa घेतलात?
नमस्कार. म्हैसूर मसाला
म्हैसूर dosa.
कसा वाटली टेस्ट?
एक नंबर.
चांगली आहे. तुम्ही येता का?
आम्ही येतो येतो येतो, आठवड्यातून 2-3 वेळा तर येतो.
हो, 10 वर्षापासून आम्ही इथेच खातो.
अरे वा, तुम्ही काय म्हणाल ताई?
एक नंबर, सुंदर.
छान असतं.
हॉटेलपेक्षा चांगली चव आहे इथे.
हो, आणि रेट वाईज पण खूप चांगला आहे माझ्या मते.
चांगलं आहे, रिझनेबल आहे.
आम्ही स्वतः इथे राहत नाही, पण इकडे आलो की आपोआप इकडे थांबतो.
आम्ही कामावरून आलो का पहिला इथेच येतो dosa खायला.
<laughs> चांगलं आहे, एन्जॉय एन्जॉय.
ये दिल खुश dosa बन रहा है.
अच्छा, दिल खुश हो जाएगा ऐसा, इसमें अलग क्या है?
हाँ, इसमें चीज़ माइनस कॉर्न सब मिक्स रहेगा, पनीर डबल चीज़ रोल करके आएगा इसमें.
अच्छा,
और इसमें माइनस डबल रहता है, वो रोल करके माइनस आएगा, तंदूरी माइनस.
की मेन म्हणजे एक बघितलं की ते डोशावरती सगळं व्यवस्थित मिक्स करतात, म्हणजे ते डोसाला मसाला लागला जातो आणि त्याची जी भाजी असते ती वेगळी वरती देतात, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. हे आपण आता बघतो याच्यामध्ये कॉर्न पासून वगैरे सगळं घातलेलं आहे.
ह्यात कॉर्न आहे, पनीर आहे, चीज आहे, मेयोनीज आहे आणि अजून पण बरंच काय काय. ह्या डोसेवाल्याचा व्हिडिओ दाखवायचं मेन रिझन म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा असे काही बिझनेस करण्यासाठी प्रवृत्त नक्की करा फ्रेंड्स. या छोट्याशा गाडीवर दिवसभरात हजारोंची कमाई होते बरं का.
नमस्कार.
dosa तुम्ही कुठला घेतलाय?
आम्ही साधा dosa घेतला आहे.
आम्ही साधा dosa घेतलाय आणि खूप छान आहे म्हणजे टेस्टला.
अच्छा, टेस्टला चांगला आहे. अच्छा, तुम्ही आधी पण खाल्लाय भाऊ?
हो. हो, खाल्लाय.
अच्छा, आवडतो इथला म्हणजे येऊन.
हो हो हो.
आणि गरमागरम इथे येऊन खाण्यातली मजा वेगळी आहे.
छान आहे. खाण्यात मजा वेगळी येते.
वेगळे असते हां.
हो.
Yes, thank you.
120 प्रकारच्या डोश्याचं कौतुक ह्यासाठी की डोश्याचं पीठ तर तेच, पण त्याच्यामध्ये सगळ्या डोश्यात काही ना काहीतरी वेगळेपणा आणून हा बिझनेस करत आहेत आणि त्याचं खूप चांगल्या प्रकारे कौतुकही होतं इथे. आता ह्या डोश्याला सुद्धा फायनल टच देणं सुरू आहे. ह्या तरुण मुलांकडे बघून इतकं नक्कीच वाटलं की कुठल्याही कामाची लाज न बाळगता आपण जर बिझनेसमध्ये उतरलो ना तर खूप चांगली कमाई तर होतेच, पण आपण आपल्या हिमतीवर काहीतरी करतोय ह्याचा आत्मविश्वास खूप वाढतो. आमचा dosa रेडी आहे. टोमॅटो कापून त्यामध्ये दिवा ठेवलेला आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ना.
सो बेसिकली मस्त dosa बनलेला आहे आपला आणि आतमध्ये कॅन्डल पण दिसते, तर आपण आता टेस्ट करून बघूया. या
dosa म्हणजे साऊथ इंडियन जरी डिश असली तरी आपल्या सगळ्यांचाच आवडीचा हेल्दी खाणं आहे, त्यामुळे आपल्याला खाताना सुद्धा टेन्शन येत नाही.
dosa तो क्रिस्पी झाला, म्हणजे त्याच्यावरती एवढं चीज आहे, बटर घातलेलं तरी पण छान क्रिस्पी आहे. आणि त्याच्यासोबत त्यांनी चटण्या पण दिलेल्या आहेत वेगळ्या प्लेटमध्ये, अर्थात हिरवी चटणी आणि नॉर्मल चटणी असं दिलेलं आहे. मी खाऊन बघते.
सो मस्त टेस्ट आहे. बेसिकली सगळ्या भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित मर्ज झाल्यात, म्हणजे मिक्स झालेल्या आहेत. कॉर्नची टेस्ट वेगळी आहे, त्याच्या फ्रेश भाज्या असल्यामुळे त्याची टेस्ट मस्त लागते. परत त्याच्यामध्ये एकदम चीज आणि बटर लोडेड आहे, त्याच्यामुळे खूपच मस्त लागला दिलखुश dosa. अजून बरेच प्रकार आहेत डोस्यांचे आणि सतत आपण बघतोय कस्टमर सुरू आहेत, खाते मस्तपैकी dosa. आपण जर dosa ओपन करून बघितला तर त्याच्यामध्ये आपण बघतोय मस्त पनीर वगैरे सगळं दिसतंय एक एक आणि खरंच छान टेस्ट आहे. प्रेझेंटेशन पण त्यांचं खूप छान आहे आणि 160 रुपयामध्ये हा dosa म्हणजे खरंच खूप मस्त आहे.
आता इथे बनतोय कोल्हापुरी dosa.
थोड़ा स्पाइसी रहता है और वेजिटेबल अलग से रहता है, कांदा, कैप्सिकम, टमाटर सब। मैसूर मसाला में भी स्पाइसी कम रहता है थोड़ा वो।
गरमागरम dosa बनवला जातोय आणि डोशाच्या 3 शेगड्या इथे आहेत आणि तिन्ही शेगड्या आता बिझी झालेल्या आहेत, कारण कस्टमर्स वाढलेले आहेत. तुम्ही बघता एक एक यम्मी दिसतात ना डोसे.
आपका टाइमिंग क्या होता है?
टाइमिंग सुबह 9 से रात को 11।
और रोज रहता है कि छुट्टी वगैरह रहता है?
नहीं नहीं, कोई छुट्टी नहीं, कंटिन्यू।
रोज रहता है. अच्छा, ओके. और कहीं ऐसे पार्टी ऑर्डर घर पे वगैरह मिला तो आप जाते हैं?
हाँ हाँ।
अच्छा, तो उसका चार्जेस सेम आपका जो dosa का रहता है वैसे ही है?
हाँ, वैसे ही रहता है।
अच्छा.
इथे डोसे खायला येणारे लोक तर आहेतच, त्यासोबत इथे पार्सलही खूप जातात. त्यामुळे आता पार्सलचं पॅकिंग सुरू आहे, तेही व्यवस्थित बटर पेपरमध्ये वगैरे घालून होतं. डोशाच्याच पिठापासून अजूनही इथे पदार्थ बनवले जातात, त्याची सुद्धा आता माहिती घेऊया आपण.
आपके यहाँ पे क्या है, dosa और क्या क्या मिलता है?
Dosa और उत्तपा है.
Dosa और उत्तप्पा.
हाँ, सादा है, ऑनियन है, ऑनियन टमाटो है, मसाला उत्तपा है, मैसूर उत्तपा है, चीज़ है, पनीर है.
उत्तप्पा में कितने प्रकार मिलते हैं? अच्छा, मतलब dosa के 120 प्रकार है वो अलग और उत्तप्पा के अलग, ऐसा है. डोसे तर बऱ्याच ठिकाणी मिळतात, तर तुम्हाला इथलं काय आवडतं?
इथली क्वालिटी थोडी चांगली आहे. छान आहे खूप, थोडा क्रिस्पी आहे म्हणून थोडं बरं वाटतं साधा dosa असल्यामुळे.
येस, Dosa म्हणजे अगदी हेल्दी आणि पोटभरीचं खाणं असतं, त्याच्यामुळे.
रेट्स पण रिजनेबल आहेत.
राईट. क्या पास्ता वगैरे का भी बनता है?
हाँ.
पास्ता ठेवलेत, नूडल्स ठेवलेत. त्यांचं food truck आहे, त्याच्यावर त्यांचं सगळं सामान असतं आणि सामान तिकडनं आतमध्ये आणतात. म्हणजे इथे बाहेर उघड्यावर असतं असं नाही, ते आतलं तिकडचं सामान हे इथे फक्त शोला म्हणून ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं सामान त्यांचं ट्रकमधनं येतं. सो मी म्हणेन की एकदम गरमागरम हायजेनिक आहे असं म्हणायला हरकत नाही, जरी रस्त्यावर असलं, आणि रेट सुद्धा रिझनेबल आहे. सो भाई साहब, कैसा लगा आपको?
It's very nice.
आप आते हैं हमेशा यहाँ पे?
Yep, I'm a regular customer for him.
Okay, thank you so much.
Thanks.
Thanks, bye. So thank you सबको, thanks, bye, all the best.
डोसेवाल्यांच्या या जोडीला आमच्याकडनं सॅल्यूट आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा असा काही बिझनेस करण्यासाठी इन्स्पायर झालात का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत नेहमी राहूच.